पाथर्डी तालुक्यातील आठरे कौडगाव ते जोडमोहज या तीन किलोमीटर रस्त्याचे काम सन एकोणीसशे बहात्तर साली खडीकरण करण्यात आले होते. तेव्हापासून आजपर्यंत या रस्त्याची एकदाही प्रशासनाने दुरुस्ती केलेली नाही. या रस्त्यावर मुरमाचे अथवा खडीचे पुन्हा कधीही एक घमेले सुद्धा टाकले नाही. त्यामुळे या खडी रस्त्याने ये जा करणाऱ्या मोटरसायकल, चारचाकी वाहनांना आता अडथळ्याची ठरत असून रस्त्यावरील संपूर्ण खडी उघडी पडली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. साठ वर्षापासून या रस्त्यावर डांबर टाकण्याची प्रतीक्षा या भागातील शेतकरी करत आहेत. पावसाळ्यामध्ये तर या रस्त्यावरून होणारी वाहतूक बंद करावी लागते, अशी अवस्था या रस्त्याची झाली असून तालुका आणि जिल्हा प्रशासनाने या रस्त्याची तात्काळ पाहणी करून या रस्त्यावर या रस्त्याचे खडीकरण आणि डांबरीकरण करावे, अन्यथा मोठे आंदोलन या रस्त्याच्या प्रश्नासाठी करणार असल्याचा इशारा डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सचिव भाऊसाहेब शेलार यांनी दिला आहे. आज या भागातील सर्व शेतकरी या रस्त्याच्या दुरुस्ती कामासाठी एकवटले होते. अनेक वेळा या भागातील शेतकऱ्यांनी स्वखर्चाने या रस्त्यावर ठिकठिकाणी मुरुम टाकला आणि तात्पुरती सोय करून घेतली, परंतु प्रशासन मात्र कधी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रयत्नशील राहिले नाही. साठ वर्ष झाले या रस्त्याचे खडीकरण झालेले आहे, त्यानंतर एकदाही या रस्त्याची दुरुस्ती प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. त्यामुळे या रस्त्याची मोठी दुरावस्था झालेली आहे. शेतकरी, विद्यार्थी यांच्यासह आठरे कौडगाव जोडमोहोज या दोन्ही गावाला जोडणारा हा अतिशय कमी अंतराचा रस्ता असून या रस्त्याने नेहमी वर्दळ असते, परंतु या रस्त्याची झालेली दुरवस्था पाहून या रस्त्याने आता प्रवास करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. आचारसंहिता संपल्यानंतर या रस्त्याच्या खडीकरण आणि डांबरीकरणासाठी प्रशासनाने लक्ष वेधणार असून प्रशासनाने या रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही तर मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा भाऊसाहेब शेलार यांच्यासह आप्पासाहेब गावडे, श्रीपती गावडे, नामदेव गावडे, राजेंद्र हजारे, राजेंद्र धायतगड, आप्पासाहेब शेलार, सुधाकर शेलार, विशाल शिंदे, गुरुदत्त शिंदे, बाबासाहेब शेलार, दत्तू शेंडगे यांनी दिला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
हा जो रस्ता आहे हा रस्ता आपला कवडगाव ते मोहज फाटा इथपर्यंत हा तीन ते साडेतीन किलोमीटरचा अंतर आहे. मला जसं आठवतंय म्हणजे मी बहात्तर बाबांनी सांगितलं की बहात्तरच्या साली हा रस्त्याचं खडीकरण झालेलं होतं. आज तागायत त्या रस्त्यावर खडी नाही, काही नाही, काहीच नाही. इथं तुम्हाला सांगतो, इथं आंधळे वस्ती आहे, टेमकर वस्ती आहे, शिंदे वस्ती आहे, हजारे वस्ती आहे, धायतडक वस्ती आहे, गावडे वस्ती आहे, तुम्हाला सांगतो शिंदे वस्ती आहे, शेलार वस्ती आहे, आठरे वस्ती आहे. अशा दहा पाच वाजता इथं राहतात आणि दहा पाच वाजत्यावर किमान पंचवीस पंचवीस लोक आहेत, म्हणजे तीनशे ते चारशे लोक दररोज ह्या रस्त्यावरून प्रवास करतात. आणि सकाळी सकाळी शाळकरी मुलंसुद्धा या रस्त्यावरून प्रवास करतात. दूध उत्पादक जे असतील ते दूध उत्पादकसुद्धा त्यांच्या गाड्या मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून चालत असतात.
तुम्हाला सांगतो, जे कष्टकरी कामगार मजूर सकाळ सकाळ करंजी असेल, नगर असेल, पाथर्डी असेल, तिसगाव असेल अशा ठिकाणी कामाला जातात. ह्या रस्त्याचा रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे. दयनीय अवस्था या रस्त्या रस्त्याची झालेली आहे. आणि आता पावसाळा जवळ येतोय, तोंडावर येतोय पावसाळा. आता पावसाळा आल्यानंतर आम्हाला अशी परिस्थिती होती की दोन किलोमीटर आमच्या गाड्या पलीकडे लावायच्या, दोन दोन दिवस दिवस त्या गाड्या त्या वस्तीवर ठेवायच्या, पायी पायी आम्हाला आमच्या घरी यायचं. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. शासनाने, प्रशासनाने जे माजी आजी आमदार असतील त्यांनी या रस्त्याकडे म्हणजे दखल घ्यावी, तात्काळ हा रस्ता मार्गी लावा अशी विनंती आम्ही सर्वजण ग्रामस्थ या वस्तीवरचे लोक आम्ही त्यांना करतो. हा जर रस्ता त्यांनी केल्या केला जर नाही तर याचे त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू, पाथर्डीला जाऊ, तहसील कार्यालयावर बसू, सार्वजनिक बांधकाम विभाग, रस्ते विभाग यांच्या कार्यालयाला सुद्धा टाळे ठोकू असं शंभर टक्के या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या जिल्हा सचिव या नात्याने मी यांना सांगतो. आजपर्यंत ज्या गावातील धनदांडगे लोक आहेत त्यांनी त्यांच्या शेतापर्यंत हा रस्ता करून घेतलेला आहे. पण आणि इथून पुढचे जे मागचे लोक आहेत हे जसं काय स्वातंत्र्यपूर्व काळात राहतात, यांना कुणी आज ताकद आमच्यावर अन्यायच होत चाललेला आहे. या रस्त्याबाबत कुणी गंभीर दखल घेत नाही. त्याच्यामुळं आम्हाला या रस्त्याची तात्काळ याची दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं. जर दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आणि निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या रस्त्यासाठी शंभर टक्के आम्ही काही झालं तरी इथून पुढं आम्ही सक्षमच राहू आणि हा रस्ता केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. मग आता तुम्हाला सांगतो, जसं बहात्तरपासून हा रस्ता अतिशय जो खडीकरणमध्ये खडीसुद्धा टाकले नाही, हा रस्ता डांबरीकरण एकदम चकाचक डांबरीकरण व्हायला पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. तरच आमच्या ह्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू शकतो, नाही तर मार्गी लावू शकणार नाही. आम्हाला आज पण आमच्या न्यायासाठी, आमच्या हक्कासाठी, आमच्या समतेसाठी, आमच्या समान संधीसाठी, स्वातंत्र्यासाठी झटावं लागतंय. म्हणजे आम्ही कुठेतरी आज पण वनात पडल्यासारखे आहेत. या रस्त्याची दखल आणि डांबरीकरण व्हावा अशी D P I Democratic Party of इंडियाच्या जिल्हा सचिव या नात्याने मी यांना विनंती करतो. जर मी तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल असा इशारा.
तसं या रस्त्याचं डांबरीकरण झालेलं नाही आहे. या रस्त्याला पावसाळ्यात खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्याला मध्ये एक नदी आहे, त्या नदीला पाणी जर आलं ना तर अक्षरशः दुधावाल्यांना केनं डोक्यावर घेऊन जावं लागते. आणि ह्या रस्त्याला डांबरीकरण होणं खूप गरजेचं आहे, म्हणजे लोकांना जाण्या येण्याचा अडथळा कमी राहील. आणि हा रस्ता कवडगाव ते मोहज हा तीन ते चार किलोमीटरच्या अंतरचा रस्ता आहे. या रस्त्याचं डांबरीकरण होणं खूप गरजेचं आहे. प्रशासनाला गंभीर विनंती आहे की हा रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे आणि हा रस्ता डांबरीकरण जर नाही झाला तर आम्ही आंदोलन छेडण्याचा इशारा करत आहोत.
ह्यो ह्यो रस्ता बहात्तर साली झालेला, खडी खडीकरण झालेलं आहे. आता आ- आम्ही हायत तोपर्यंत होईन का चा- चालू ह्यो ह्या डांबरीकरण व्हायला पाहिजे का नको? हा पानकाळ्याची इतकी लोकांची दशा होती का त्यांना गाड्या डोक्यावर घेऊन चालाव का काय करावं हे सुद्धा चालता येईना. रस्त्याबाबतीत फार अडचण आहे झाल्या लोकांची.
हा रस्ता कवडगाव ते म- मोज फाटा इथपर्यंत रस्ता आहे. हा फार अडचणीचा रस्ता आहे, इथं लोकांना चालता सुद्धा येत नाही.